लोकप्रिय मराठी तसेच हिंदी मालिकांमधून आपल्या अभिनयाची अमिट छाप उमटवणाऱ्या प्रतिभावान अभिनेत्री प्रिया मराठे यांचे वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी कर्करोगाशी झुंज देत निधन झाले. पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेतील मराठमोळ्या कुटुंबातील वर्षाची भूमिका असो किंवा चार दिवस सासूचे, तू तिथे मी तुझेच मी गीत गात आहे, या सुखांनो अशा मराठी मालिकांमधील भूमिका असोत, प्रिया मराठे यांनी साकारलेली प्रत्येक व्यक्तिरेखा आपल्या दमदार आणि मनाला भिडणाऱ्या अभिनयाने जिवंत केली. त्यांच्या प्रगल्भ अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांच्या हृदयात वेगळी जागा निर्माण केली होती. कर्करोगाशी धैर्याने लढताना त्यांनी अखेरपर्यंत जीवनाकडे सकारात्मकतेने पाहिले. त्यांनी साकारलेली अविस्मरणीय भूमिका कायमच प्रेक्षकांच्या स्मरणात जिवंत राहतील. प्रिया मराठे यांना मुक्काम पोस्ट ठाणे या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती प्रदान करो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचे बळ मिळो.